महापालिका निवडणुकीनंतर आता इतर मागास प्रवर्गाच्या आरक्षणाची 50% मर्यादा न ओलांडलेल्या कोल्हापूरसह राज्यातील 14 जिल्हा परिषद व त्या अंतर्गत येणाऱ्या पंचायत समितीच्या निवडणूक कार्यक्रमाची घोषणा पुढील आठवड्यात होण्याची शक्यता आहे. राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारे यांनी तसे संकेत दिले. सर्वोच्च न्यायालयानं राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची प्रक्रिया 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्याचे आदेश दिलेत. पण त्याचवेळी जिल्हा परिषद पंचायत समितीत ओबीसी प्रवर्गाची आरक्षण मर्यादा 50%पेक्षा जास्त झाल्याचं कारण देत काही जिल्ह्यातून सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल झाली आहे. त्यावरील सुनावणी प्रलंबित आहे. पण आरक्षण मर्यादा न ओलांडलेल्या 14 जिल्हा परिषदांच्या निवडणुका होऊ शकतात असं आयुक्त वाघमारे यांनी स्पष्ट केलं आहे. त्याचवेळी मर्यादा ओलांडलेल्या 18 जिल्हा परिषदांचा कार्यक्रम पुढे जाण्याची शक्यता आहे. राज्यात एकूण 34 जिल्हा परिषद आहेत. त्यापैकी भंडारा व गोंदिया जिल्हा परिषदेची निवडणूक होणार नाही. उर्वरित 32पैकी 18 जिल्हा परिषदेत आरक्षण मर्यादा ओलांडली गेली आहे. आरक्षण मर्यादा ओलांडली तिथे निवडणूक न घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. याचा अर्थ उर्वरित 14 जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुका घेण्यात न्यायालयाच्या आदेशानं अडचण येत नाही. त्यामुळे आयोगानं या 14 जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचा संभाव्य कार्यक्रम तयार केला आहे. त्याची घोषणा पुढील आठवड्यात किंवा 22 डिसेंबरनंतर केव्हाही होण्याची शक्यता आहे. राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकीची घोषणा सोमवारी झाली. महापालिकांचा निकाल 16 जानेवारीला आहे. त्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी मतदान होईल. राज्यातील पालिकांचा निकाल 21 डिसेंबरला आहे. त्यानंतर रीतसर कार्यक्रम जाहीर केला जाईल. Marathi S न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.